नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चौकोनी गळ्यावर डिझाईन कशा पद्धतीने करायचं आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही चौकोनी गळ्याची डिझाईन आवडेल. तर गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि गळ्याची उंची घेतलेली आहे 9 इंच. तर बघा अशा पद्धतीने गळ्याची मापं टाकून घ्यायची आहेत. तर मी चौकोनी गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे आणि चौकोनी गळ्यावरच तुम्हाला डिझाईन तयार करून दाखवणार आहे. ब्लाऊजच्या काटापासून डिझाईन तयार करून दाखवणार आहे. बघा इथंपर्यंत जे कट केलेलं आहे ती चौकोनी गळा झालेला आहे. तर खाली उरलेला अंतर आहे ती गळ्याच्या खालचा अंतर आहे आणि यावरच डिझाईन तयार करायची आहे. बघा तर अगोदर दोन्ही साईडचे पार्ट शिवून घ्यायचे आहेत. तर मधला कपडा मी कट करून घेतलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हालाही नक्की समजेल. तर दोन्ही पार्ट जशास तसे शिवून घ्यायचे आहेत. बघा उलट बाजूवर अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट जशास तसे शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेसही करा, म्हणजे सगळ्यात अगोदर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा अशा पद्धतीने दोन्हीही साईडचे पार्ट जोडून घ्यायचे आहेत. तर चौकोनी गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार होणार आहे. ही डिझाईन कोणालाही जमेल अशी साधी आणि सोपी डिझाईन आहे. स्टेप बाय स्टेप कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा चौकोनी गळ्याचा मधला कपडा आहे. दोन्हीही पार्ट शिवून झाल्याच्या नंतर आता इथं कॅनव्हास पेपर लावून बघा, मी इथं दोन्हीही चौकोनी गळ्याच्या कडेने अशा दोन पट्ट्या काढून शिवून घेणार आहे. ही कॅनव्हास पेपरच्या दोन पट्ट्या आहेत, तर यावर कॅनव्हास पेपर ठेवून दोन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे. बघा चौकोनी गळ्याची डिझाईन करते वेळेस कुठला पार्ट कधी जोडायचा आहे तो नक्की पहा. तर अगोदर या पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत कॅनव्हास पेपरवर. तर या दोन पट्ट्या साईडने लावून घ्यायच्या आहेत उभ्यामध्ये. नंतर चौकोनी गळ्याचा मधला जो अंतर आहे त्याच्यावर डिझाईन करून घ्यायचे आहे. तर अगोदर अशा दोन पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत बघा कॅनव्हास पेपरवर. तर खूप सोपी डिझाईन आहे, कोणालाही जमेल अशी ही साधी आणि सोपी चौकोनी गळ्याची डिझाईन आहे. तर काठपदर साडीवरही चौकोनी गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन करता येते. तर दोन्ही पट्ट्या शिवून झालेल्या आहेत. तर खालच्या साईडने उलट बाजूने शिवून घ्यायच्या आहेत त्या पट्ट्या आणि वरच्या साईडला मुडपून पुन्हा वरच्या साईडने आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मी शिवून घेतल्यानंतर तिथं कडेने कट दिलेले आहेत. तर इथं कडेला अगोदर शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडला शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर गळ्याच्या कडेने अशी शिलाई दिल्याच्या नंतर बघा इकडच्या साईडला थोडा कपडा मुडपून मग शिवून घ्यायचा आहे. तर या दोन्हीही पट्ट्या अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आहेत. पट्ट्या लावते वेळेस मी उलट बाजूने लावले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हालाही नक्की समजेल. पट्टी एका साईडने शिवून झाल्याच्या नंतर बघा आता दुसऱ्या साईडने थोडं मुडपून इथं शिवून घेणार आहे आणि मग पट्टी दुमडून शिवायची आहे. तर अशा पद्धतीने ही पट्टी दुमडून शिवून घ्यायची आहे. व्यवस्थित शिवायचं आहे, खालचा कपडा गोळा होईल याकडे लक्ष द्यायचं आहे. तर इथं दोन्हीही पट्ट्या लावून झालेल्या आहेत. तर गळ्याच्या कडेने टीप टाकून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दोन्हीही पार्टला बघा काठाची डिझाईन तयार झालेली आहे. तर इथं हा खाली गळ्याचा चौकोनी कापड आहे, तर त्याला मी एक अस्तरचा घेतलेला आहे आणि एक मेन फॅब्रिक घेतलेला आहे. तर दोन्हीही अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. हा चौकोन शिवून झाल्याच्या नंतर गळ्याच्या खालची जी चौकोनी गळ्याच्या खाली जी पट्टी निघालेली आहे ती ह्या कपड्यावर ठेवायची आहे आणि साईडने थोडं थोडं अंतर सोडायचं आहे, अर्धा अर्धा इंच. गळ्याच्या खालच्या कपड्याला अशा पद्धतीने शिवून घेऊन उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे बघा. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही डिझाईन खूप आवडेल. तर अशा पद्धतीने ही पट्टी शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे आता बघा, इथं मी एक अशी 2 इंचाची पट्टी काढलेली आहे लांब, तर याला आता शिवून घेणार आहे आणि याचा नॉड तयार करून याला सवाशी करून घ्यायचा आहे. तर याचीच आता इथं डिझाईन करायची आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. हे बंद शिवून झाल्याच्या नंतर याला आता सवाशी करायचं आहे. मी सुईच्या साहाय्याने याला सवाशी करून घेत आहे. आता बंद सवाशी झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे बघा, गळ्याच्या खालचा कपडा ठेवून बघायचा आहे आणि तिथून ही नॉड लावायला सुरुवात करायची आहे बघा. तर दोन्ही साईडला मी खुणा केलेले आहेत, तिथंपर्यंत आपल्याला ही असे एकाजवळ एक बंद शिवून घ्यायचे आहेत. तर एकाला एक चिटकून एकाला एक चिटकून असे पूर्णच लावून घ्यायचे आहेत बघा. तर अशा पद्धतीने सावकाश तुम्हाला शिवून घ्यायचं आहे. तर याचीच आता इथं डिझाईन तयार होणार आहे बघा. वरी शिवून झाल्याच्या नंतर आता याचे 3 भाग करायचे आहेत. तर इथं एक वेळेस शिवून झाल्याच्या नंतर इथं अनेक वेळेस शिवून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला एक वेळेस शिवून घ्यायचं आहे बरोबर. तर बघा इथं 2 वेळेस मी शिवून घेतलेलं आहे, इथं अनेक वेळेस शिवून घ्यायचं आहे. तर असे 3 पार्टमध्ये शिलाई द्यायची आहे बघा. मी कशी शिलाई देऊन घेतलेली आहे, तर 3 भाग झालेले आहेत याचे.
तर कपडा ठेवून बघायचा आहे गळ्याच्या खालचा आणि याला इथं एक साईडला मी ही शिवून घेतलेला आहे या पट्टीला आणि इथं वरच्या साईडने ठेवून शिवून घ्यायचं आहे. गळ्याच्या वरच्या साईडला येणार आहे ही जी गोट मारत आहे इथं मी, तर गळ्याच्या वरच्या साईडला येणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ मोठा झाला आहे पण खूप महत्त्वाचा आहे. तर आता इथं ही पट्टी ठेवायची आहे आणि याला शिवून घ्यायचं आहे. तर या पट्टीच्या खाली ही जी आपण बंद शिवून घेतलेली आहेत मध्ये ठेवलेली डिझाईन, त्यावरती पट्टी येऊ द्यायची नाही, तर त्याच्या साईडनेच पट्टी ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर अशा मी 2 शिलाया मारून घेतलेल्या आहेत आणि खाली उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे. तर आता इथं लेस कुठं लावायचा आहे बघा. तर एका साईडने मी लेस लावून घेणार आहे, एका पट्टीला एक साईडलाच लावायचा आहे. तर यावर अनेक वेळेस टीप टाकून घ्यायची आहे. आता दुसऱ्या पट्टीला लावून घ्यायची आहे लेस. तर मी गळ्याच्या कडेने नाही तर त्या पट्टीच्या साईडने लेस लावून घेतलेली आहे. बघा किती छान डिझाईन तयार होणार आहे. तर दोन्हीही लेसवर मी 2 वेळेस शिलाई मारून घेतलेली आहे. आता पाठीतले टक्स मारून घ्यायचे आहे तिथं. तर दोन्हीही साईडचे टक्स मारून झालेले आहेत. इथं पट्टी लावून घ्यायची आहे खालच्या साईडनी. तर पट्टी लावते वेळेस वरी जे आपण डिझाईन केलेली आहे त्यावर जाऊ द्यायचं नाही शिलाई, त्याच्या खालच्या साईडनीच शिवून घ्यायचं आहे. पट्टी शिवून झाल्याच्या नंतर आता आतल्या बाजूने मुडपून 5 नंबरची शिलाई करून शिवून घ्यायचं आहे. तर पाठीतली पट्टी लावून झालेली आहे. तर अशी डिझाईन तयार होणार आहे इथं. तर पाठीत मी हात शिलाई करणार आहे आणि डिझाईनवर जी शिलाई आली होती ती उकलून काढलेली आहे. तर इथं आता मणी लावून घ्यायचे आहेत बघा. तर अगोदर मी सुई दोऱ्याने तिथं एक गाठ दिलेली आहे आणि त्यावर मणी ठेवून अनेक वेळेस गाठ देऊन घ्यायची आहे बघा. तुम्ही जर असं केलात तर तुमचे मधले डिझाईन ही खूप छान येईल आणि एक वेळेसच जर गाठ दिलात तर तिथं तुमची डिझाईन छान होणार नाही. तर मी अशा पद्धतीने मणी लावून घेणार आहे बघा. मैत्रिणींनो, काठपदर साडीवरच्या ब्लाऊजवरही चौकोनी गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार होते बघा. तर किती छान डिझाईन तयार होत आहे. तुम्हाला जर इथं मणी कलरचे लावायचे असतील तर तुम्ही कलरचे लावू शकता. कुठल्याही कलरचे मणी तुम्ही इथं यूज करू शकता. मी इथं गोल्डन कलरचे मणी लावत आहे. तर खूप सुंदर मणी दिसतात ह्या डिझाईनवरही. तुम्हाला जर कुठल्या कलरचे आवडत असतील तर तुम्ही त्या कलरचे लावू शकता. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा असे मणी लावून घ्यायचे आहेत आणि किती छान डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन खूप आवडेल.
फक्त मी एकाच ओळीचे मणी लावून दाखवलेले आहेत आणि मधल्या साईडचे मणी लावलेले मी दाखवलेले नाही, तर व्हिडिओ मोठा होत होता म्हणून मी थोडेच मणी लावलेलं दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मणी लावून घ्यायचे आहेत. मणी लावते वेळेस बघा अगोदर एक वेळेस शिवून घ्यायचं आहे, एक गाठ घालून घ्यायची आहे, नंतर एक गाठ द्यायची आहे आणि त्या ठिकाणी मणी ठेवून त्या मण्याला पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मणी लावून झालेले आहेत. मैत्रिणींनो, डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवून झालेला आहे, तर ब्लाऊज कसा वाटला तो नक्की सांगा.